नमस्कार. आज या ऐतिहासिक दिनी पुण्यनगरीमध्ये आपल्या समाजाचे तिसरे अखिल भारतीय वडार बोली साहित्य संमेलन आयोजित केले आहे. साहित्य संमेलनातील तिसरे सत्र म्हणजेच कवी संमेलन होय. या कवी संमेलनासाठी अध्यक्षस्थानी विराजमान असलेले आपल्या वडार साहित्य क्षेत्रातील ज्येष्ठ कवी तसेच वडार बोलीचे संशोधक सन्माननीय श्री धोत्रे सर, सभागृहात उपस्थित असलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे कवी बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित सर्व श्रोते हो, सर्वप्रथम मी या ऐतिहासिक वडार बोली साहित्य संमेलनाच्या कवी संमेलनात उपस्थित सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल समाधान व्यक्त करतो. आज आपण आपल्या वडार समाजाच्या सांस्कृतिक आणि भाषिक ओळखीचा गौरवशाली दिवस साजरा करत आहोत. आपल्या बोलीतील गंध, मातीचा सुगंध, परंपरेचा ठसा आणि नव्या विचारांची झळाळी हे सगळं आजच्या कवी संमेलनात अनुभवायला मिळालं. या संमेलनाच्या यशामागे अनेक थोर माणसांचा हातभार आहे. मी सर्वप्रथम संमेलनाचे अध्यक्ष, संयोजक मंडळ, कवी संमेलन समिती आणि सर्व कार्यकर्ते, समाजबांधव यांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांच्या अथक परिश्रमामुळे हा कार्यक्रम इतका सुंदर आणि शिस्त पद्धतीने पार पडला. तसेच आपल्या कविबंधू व भगिनींचे खास आभार, ज्यांनी आपल्या कवितामधून वडार समाजाची वेदना, अभिमान आणि इतिहास तसेच आत्मसन्मान यांना शब्द दिला. त्यांच्या प्रत्येक ओळीने श्रोत्यांच्या मनाला स्पर्श केला. आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमातील कलाकार, पत्रकार बंधू, छायाचित्रकार तसेच या कार्यक्रमाचे प्रेक्षक आणि उपस्थित समाजबांधव, ज्यांनी आपला मौल्यवान वेळ देऊन सहभाग घेतला, यांचेही मनापासून आभार मानतो. आणि या संमेलनाने तर आपण सर्वांनी मिळून या बोलीचे लेखन, वाचन आणि संशोधन सुरू ठेवले पाहिजे. हेच या संमेलनाचे खरे फलित ठरेल. शेवटी मी एवढंच म्हणेन, शब्द हेच आपले अस्तित्व, बोली हीच आपली ओळख. शब्द हेच आपलं अस्तित्व, बोली हीच आपली ओळख. या ओळखीचा अभिमान बाळगू आणि पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचू, हीच आपली शपथ, हीच आपली शपथ. याच भावनेने मी माझे आभार प्रदर्शन संपवतो.